हो देवटे यांच्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये उद्या निश्चितपणे चर्चा होईल मी एकटाच नाही मला वाटतं सर्वच लोकप्रतिनिधी या बाबतीमध्ये उद्या जे काही आढावा बैठकी आहेत डी पी सीची बैठक आहे आणि त्या बैठकीच्या अगोदर मला वाटतं याच्या संदर्भामध्ये कलेक्टर एस पी आणि आम्ही सर्व एकत्रित मिळून त्या ठिकाणी याबाबतीतली चर्चा करू आणि जास्तीत जास्त ह्याच्यामधले सगळ्याच्या सगळे आरोपी हे अटक झाले पाहिजेत आणि एस पीनी काही कारवाई मला वाटतं केल्यात यापूर्वी एक मोका एका गँगच्या विरोधात त्यांनी लावलेला आहे परळीतल्या अजून काही लोक राहिलेले आहेत ज्यांच्यावरती सतरा सतरा अठरा अठरा गुन्हे आहेत त्या लोकांच्यावरतीसुद्धा मोका लागला पाहिजे आणि हे असे जर दोन तीन मोके लागले तर मला वाटतं ही दादागिरी त्या ठिकाणची संपून जाईल परंतु हे कालचं जे प्रकरण आहे दिवटेंच्या बाबतीतलं हे अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि मला वाटतं त्याच्यात उपमुख्यमंत्र्यांनीच मोका लावण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेत आता ते त्या संदर्भामध्ये आम्ही उद्याच्याला चर्चा त्या ठिकाणी करू अनंत देशाचे संबंध असल्याचे देखील व्हिडिओ आहे त्याचे व्हिडिओ आहेत फोटो आहेत हे आता नवीन जे आहेत हे असे अनेक लोक जे आहेत हे फक्त परळी मतदारसंघातच नाही यांनी असे ते महाकालचं हे लावणारे जे आहेत ते गावोगावी बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मुलं तयार केली आणि मग हे कालचं जे प्रकरण आहे देवट्यांचं तो त्यातलाच एक प्रकार या ठिकाणी झालेला ते आहे ते त्यांचेच समर्थक आहेत त्यांनी नाकारू शकत नाहीत कारण त्यांचे फोटो वगैरे व्हायरल झालेले आहे म्हणजे बीटी मी अजूनही हो ॲक्टिवेट आहेत ना हे एवढ्या लवकरात लवकर कशा संपणार एक संतोष देशमुखांचा तर बळी घेतलाच परंतु हा सुद्धा काल पार्ट टू होता होताच वाचला आहे ना काय झालं तर म्हणजे काय आहे आत्ता ते त्या लेकराच्या अंगावरती कुठंतरी जागा शिल्लक आहे का किती आहे आणि किती चुकीच्या पद्धतीने आणि दहा दहा पंधरा पंधरा लोक जर एका मुलाला मारत असतील त्या मुलाचं वय तरी किती घ्या काल त्याच्या वडिलांशी बोललो मी तर धाय मोकलून त्या ठिकाणी रडत होती धनंजय गुंदेकरांनी त्यांनी माझं बोलणं करून दिलं होतं अन्न निमक हे दहशत निर्माण करायची आमची दहशत कमी झालेली नाही आम्ही अजून इतक्या जोरात काहीही करू शकतो अशा प्रकारची मानसिकता आहे म्हणून माझं मत आहे ना एक मोका लागला आहे तिथल्या एका गँगला जे ज्यांनी तिथले पुजाऱ्यांना मारलं सातभाईंना मारलं आणि महादेव माझं तर ठामपणे मत असं आहे की ते जे मोका लागलेले गँग आहे अठरा तारखेला त्यांनी एक गुन्हा केला एकोणीस तारखेला दोन गुन्हे केले आणि वीस तारखेला महादेव मुंडेंचा मर्डर झालेला आहे महादेव मुंडेंच्या मर्डरमध्ये सुद्धा हेच लोक मोका लागलेले जे लोक आहेत हेच लोक शंभर टक्के त्या ठिकाणी असणार आहे भाषण तुम्ही म्हटलं होतं काय नेमकं हो मग काय दुश्मनाचा दुश्मन म्हणजे दुश्मन तो आपला मित्र आणि बलुचिस्तान जर चौवेचाळीस टक्के पाकिस्तानचा पार्ट बाजूला निघत असेल तर अतिशय आनंदाची बाब आहे ना आणि तिथं बलुच्विस्तानवरती हे आजचं कुठं चौऱ्याहत्तर वर्षापासून त्यांचा संघर्ष त्या ठिकाणी चालू आहे आणि प्रत्येक वेळी हे सैन्याच्या जीवावरती सैन्याच्या बळावरती त्यांची आंदोलनं मोडून काढणं हा पाकिस्तानचा धंदा आहे त्याच्यामुळं मग आता काल पण नाही का फार चांगला निर्णय घेतला आहे तिकडे पाणी अडवण्यासाठी दोनशे एकोणऐंशी मिलियन हे आपण त्यांना देणार आहोत अफगाणिस्तानला तालिबानला आणि त्याच्यामुळं खैबर पख्तून काय तो जो एरिया आहे त्या एरियाच्या अगोदर ते पाणी अडलं जाणार